नमस्कार मित्रांनो, शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्र <clears throat> दिनांक 16/3/2024 रोजी म्हणजे कालच्या तारखेला <clears throat> रात्रीला उशिरापर्यंत प्रसारित झालेलं आहे. या प्रसिद्धीपत्रात कुठल्या कुठल्या बाबीविषयी माहिती दिलेली आहे त्या संदर्भात आपण आज इथे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉन बटनला प्रेस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर मग बघूया. बघा, प्रसिद्धीपत्र बघू शकता तुम्ही वर. कालच्या तारखेचं आहे. दिनांक 16/3/2024. बघा, एक नंबरचा पॉईंट काय म्हणतात ते, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2017मधील पदभरतीसाठी सन 2019मध्ये दिलेल्या जाहिरातीतील दिनांक 9/8/2019च्या निवड यादीतील अपात्र, गैरहजर व रुजू न झालेल्या उमेदवाराच्या रिक्त जागासाठी दिनांक 29/11/2023 रोजी पवित्र पोर्टलवर राऊंड घेण्यात आला. या राऊंडच्या निवड यादीतील <clears throat> उमेदवारांना नियुक्ती न देण्याबाबत माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका क्रमांक 14/7/18/2023 दाखल आहे. या याचिकेत शासनातर्फे शपथपत्र दाखल केले असून विधिज्ञांना आवश्यक माहिती देण्यात आलेली आहे व पाठपुरावा करण्यात येत आहे. सदर प्रकरण माननीय न्यायालयात न्यायप्रविष्ट असून प्रतीक्षाधीन आहे.
त्यानंतर बघा, 2 नंबरचा पॉईंट काय म्हणतो? शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार शिक्षक पद भरतीची पहिली यादी दिनांक 25/2/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आली. सदर निवड यादी विरोधात माननीय उच्च न्यायालय मुंबई व खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल असून माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांनी युक्तिवादाअंती अंतरिम आदेश स्थगितीस नकार देऊन ही भरती प्रक्रिया पुढे सुरू ठेवण्याबाबत निर्देश केले आहेत. तसेच माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी त्यांच्याकडील याचिकेत दिनांक 15/3/2024 रोजी झालेल्या सुनावणीमध्ये युक्तिवादादरम्यान स्थगिती देण्यास नकार दिला आहे. त्याच्या पुढचा पॉईंट बघा. लोकसभा 2024च्या निवडणुकीची आदर्श आचारसंहिता नुकतीच घोषित झाली आहे. माननीय न्यायालयाने शिक्षक भरतीबाबतचे वरील आदेश दिले आहेत. या दोन्ही अनुषंगाने शासनाकडून प्राप्त होणारे आदेश विचारात घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल. त्यानंतरचा पॉईंट बघा. शिक्षक पदभरतीविषयक बाबीसंदर्भात अभियोग्यताधारकांनी व्यक्तिगत भ्रमणध्वनीवर कोणतेही संदेश पाठवू नये, त्याची दखल घेतली जाणार नाही. संपर्कासाठी तसेच तक्रार निवारण्यासाठी केवळ यापूर्वी कळविलेली कार्यपद्धती अनुसरावी. आणि शेवटचा बघा, महत्त्वाच्या बाबीची माहिती news bulletin याद्वारे आवश्यकतेनुसार प्रसारित केली जाईल. तर हे होतं न्यूज बुलेटिनद्वारे प्रसारित केलेले प्रसिद्धीपत्र.